पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
कोल्हापुरातील तपोवन जवळ एका हसत्या खेळत्या कुटुंबातील 27 वर्षीय वकील तरुणीनं आपली जीवनयात्रा संपवली आहे. संभाजीनगर परिसरात राहणाऱ्या तरुण वकील ॲडव्होकेट सलीना अजीज देसाई यांनी सोमवारी दिनांक 29 रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकारानं वकील संघटना, नातेवाईक व मित्रपरिवारात शोककळा पसरली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सलीना यांच्या आई पोलीस हवालदार असून कोल्हापुरातीलच राजारामपुरी पोलीस ठाण्यात त्या कार्यरत आहेत. वडील अजीज देसाई हे खाजगी नोकरी करतात. सलीना यांना एक जुळी बहीण असून बहीणही वकील क्षेत्रात कार्यरत आहे. तर सलीना यांचा भाऊ गोव्यात नोकरी करतो. सोमवारी तब्येत बरी नसल्यानं त्या कामावर न जाता घरीच आराम करत होत्या. आई कामावर गेली होती तर वडीलही कामानिमित्त बाहेर होते. सायंकाळी 5च्या सुमारास वडील घरी आले. हाका मारूनही सलीनानं प्रतिसाद दिला नाही. त्यामुळं त्यांनी पत्नीला फोन करून याबाबत माहिती दिली. आईनंही तब्येत बरी नसल्यामुळं झोपली असेल असं सांगितलं. काही वेळ थांबल्यानंतर शिडी लावून वडिलांनी गॅलरीतून आत पाहिलं असता सलीना छताला गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसल्या. नातेवाईकांनी दरवाजा तोडून त्यांना खाली उतरवलं आणि तात्काळ CPR रुग्णालयात नेलं. मात्र उपचार सुरू करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेची माहिती मिळताच देसाई कुटुंबीय, नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. सलीनाच्या अशा अचानक जाण्यामुळं सर्वांनाच मोठा धक्का बसला होता. सलीना व त्यांची जुळी बहीण या दोन्ही 3 वर्षापूर्वी कायद्याची पदवी घेतली होती. तेव्हापासून कोल्हापुरात जिल्हा न्यायालयात दोघीही वकिली करत होत्या. विनयशील, हुशार व मनमिळावी स्वभावामुळे त्यांची ओळख होती. अशा आश्वासक तरुणीनं आत्महत्येचा मार्ग स्वीकारल्यानं कुटुंबियांसह मित्रमंडळी आणि नातेवाईक यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान पोलिसांनी याबाबत सखोल तपास सुरू केला असून आत्महत्येमागचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या घटनेनं शहरात हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेची नोंद CPR रुग्णालयात पोलीस चौकीत करण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.